हिंदुस्थानाचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचं अभिवादन करून आजच्या या रावेर लोकसभा आणि जळगाव लोकसभेच्या उमेदवारांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित असलेले आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आता गिरीश भाऊ महाजन दुसरे आमचे मंत्री महोदय आता अनिल दादा उद्याच्या होणाऱ्या भावी खासदार रक्षताई कडसे स्मिताताई वाघ सगळे सन्माननीय आमदार महोदय सगळ्या पक्षाचे सगळे जिल्हाध्यक्ष समोर बसलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांना <laughs> माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या जिल्ह्याची ख्याती सांगितली की हा जिल्हा बहिणाबाईचा जिल्हा आहे अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हातालेचा चटके बघ मिळते भाकर काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय राय राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हा इथे येतात तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही खरं म्हणायला गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत नंतर आयराणीमध्ये मी इतक्या गांगां शिव्या दिल्या असत्या <laughs> तर त्याच्या बापालाही त्याची आठवण झाली नसती सांगायचा अर्थ असता की हा खानदेश आहे कानबाईचा देश आहे खानदेश आहे इथे येऊन ते काय बोलून गेले ज्या पक्षाबरोबर आपण पंचवीस तीस वर्ष काढले त्या पक्षाला आपण भाडगव म्हणतात ही तुमची संस्कृती आहे ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात जी मनाबा चार जण गेले मग देवेंद्र भाऊंचा फोन आला हे चार खांदे झाले आणि ची मी आज झाला चिल्लर टाकली राम बोलो भाई राम बद्या आणि मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे मी त्यांना आज आवाहन करतोय आमच्या नेत्यांच्या समोर देवेंद्रीच्या समोर ही विधानसभेची निवडणूक अजून सहा महिन्यावर हो आहे खरं राजाराम राऊतची अवलाद असेल जळगाव ग्रामीण मध्ये उभा राहून दाखव चारी मुद्दा ठीक करून तुला जर आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही आमच्या मत घ्यायची आमच्या मतावर खासदार व्हायचं सोट्या तुन आणि आमच्यावर टीका करायची अरे थोडीशी लायकी असेल थोडी लाज असेल थोडासा खार असेल तर राजीनामा दे पण मला माहिती आहे आला किती ना असं करतो असं करतो तू काय बाळासाहेबांची स्टाईल करतो का बाळासाहेबांच्या नखाची बरोबरी करू शकत नाही तुम्ही मोदीजींवर विश्वास मोदीजींवर टीका केली मोदीजी कोण आहे त्यांना माहित नाही गरीब विश्वास आणि गरीबांचा विश्वास म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देशाची सुरक्षितता म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे देशची मजबूत अर्थव्यवस्था म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे सुरक्षित संविधान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे विश्वास सन्मान म्हणजे मोदीजींची गॅरंटी आहे दस साल मे पाकिस्तान की फाट्टी मोदीजी की गॅरंटी है मोदीजी म्हणजे असा असा माणूस आहे की ज्या माणसाला या देशाची ओळख पूर्ण जगायला दिली तुम्ही आम्हाला काय बोलून गेलात योगायोगानं आमच्या दोघ बहिणी उमेदवार आहे त्याला अक्कल तर पाहिजे शंभर मध्ये पन्नास महिलांची मतं असतात यांच्या बैलांनी जरी पत दिलं ना मत दिले राऊ तेरा टीका करून गेले अरे लोकसभा लोकसभा चोन बहन आई है गली गली मेरे भारत की वृंदावन कहराई है कह कह रही है धरती रहा है गगन वही गीत दौराया है कहो गर्व से हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है आणि आज या देशामध्ये जे मोदीजींनी राम मंदिर उभं केलं आम्ही पण म्हणायचो मंदिर कब बना तारीख कब बे आता मंदिर पण झालं तारीख पण झाली आणि आता हे राऊत यांना माझा सवाल आहे आपल्या भाषणाच्या पहिले सुरुवात व्हायची शिवाजी पार्क वर गोंट्यावर बसताना मी कार्य करताय तमाम जमलेल्या माझ्या हिंदू बांधवांनो वगिरीनो आणि मातांनो आता का शुरुआत होती है तमाम देशभक्त नो हिंदू शब्द से तुमने इतना क्यों कोरान मचाया राहुल लगता है बाप तुम्हारा रूस या जापान से आया कहो धरती कहो गगन वही की दौड़ाया है कहो गर्व से हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है लड़ाई ही लड़ाई रक्षाताई की लड़ाई नहीं है ही लड़ाई स्मिताई की लड़ाई नहीं है हे पाचशे चौवेचाळीस जे उमेदवार उभे आहे ना हे नावाला उभे आहे पाचशे चौवेचाळीस ठिकाणी आपले उमेदवार आहे नरेंद्रजी दामोदर मोदी आणि आम्हाला जे मतदान करायचं आहे ते मतदान रक्षाताईला आहे ना ते मतदान आम्हाला स्मिताताईला करायचं आहे ते मतदान आम्हाला या ठिकाणी रक्षाताईला स्मिता ताईला ना करता मोदीजींना ते मतदान करायचं आहे के लिए लहर आहे मोदी के लिए लहर है मोदी, के लिए, लहर है मोदी। के लिए जहर है मोदी और देश की गद्दारों के लिए कहर है मोदी आणि मला तरी की अशा वीर माणसाला अशा शूर माणसाला अशा विकास पुरुषाला निवडून देण्याकरता हा जळगाव जिल्हा कायम भाले किल्ला राहिलाय कैलासवासी उद्धवराव पाटलांपासून या मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती राहिली आहे आणि त्यावेळेस आदरणीय गुरंतराव सरोदे साहेब असतील त्यावेळेस पासून आदरणीय उत्तमराव पाटील असतील त्याच्यानंतर एम के अण्णा असतील एटी नाना असतील उन्मेश पाटील असतील आतापर्यंत रक्षाताई काही असतील दोघ लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे अर्धी राष्ट्रवादी आता आणखी आपल्यावरून आलेली आहे त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे अनिल दादा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही इतके नशिबाद आहे आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र भाऊ ना अडीच वर्ष आम्हाला रावण्या करावं लागल्या करा ना ला भाऊ करा हो, ना भाऊ करा ना भाऊ तुम्ही तो साडेतीन वर्षामध्ये असा पिक्चर लावला का डायरेक्ट ला क्या बिने आणि आता तुमच्या अंबडेचे रास मला चेक करावा लागेल मंगळ जाऊन मंत्री तुम्ही आणि खासदार बी तुमचा लक्ष ठेव जा बाजूला मी राहतो जावं लागते तुम्हाला रक्षा थाई नाथा बागू बी समजालो आणि मला तरी असं वाटत की आमच्या या भगिनी या दोघ भगिनी उभ्या आहेत या दोघ भगिनीच्या मागे शिवसेनेची ताकद आहे भाजपची ताकद आहे राष्ट्रवादीची आहे राज्यसभेची आहे आमच्या आरपीआयची आम ताकद आहे आमचे जोगेंद्र कवाडे साहेबांची ताकद आहे मनसेची ताकद आहे या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण काल परवापर्यंत शांत होतो पण नाक खाजे आणि नक्की खिजे तो धंदा आहे ना तस ते राऊत नावाचं एक चोट्टे येऊन गेलं काल आम्हाला ते जागा करून गेलं त्याचा एवढी गर्दी आम्ही साहेब जमवणारे काय एवढं ऊन आहे काय का लोकांना बोलवावं इतके आले होते ना यांच्या माय बापांना आणि यांना जरी मतदान करून दिलं तर आमच्या दोघ सीट आजच विजयी झालेल्या बाजू कातील मला तरी असं वाटत की दम लगाओ असा दम लावा की हे चारी मुंड्याची झाले पाहिजे वक्त वक्त बहुत कम है जितना दम है उतना दम लगा दो थोडासा तुमको जगाता हूं थोडा तुम जगा दो आणि मला खात्री आहे तेरा तारखेला भरपूर ऊन राहणार आहे सकाळच्या वेळेस आपण मतदान करायचं आहे बारा वाजेच्या जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी करेल निश्चितपणाने त्या भूत प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे अशी विनंती आदरणीय गिरीश बोन मी या ठिकाणी करणार आहे आता स्पर्धा लावा तुमच्या दाम्याची लावा तुमच्या चाळीस लावा आमच्या जळगाव ग्रामीणची लावा पंचायतची लावा चाळीस गाव के चाळीस गावाची लावा राजू मामाची लावा तर ठीक आहे नवरुंदी चालतो नऊ दोन बी चालतो इकडून वाचला तरी मामा तिकडून वाटला तरी मामा त्यामुळे लावा पाई कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या बूथवर जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो असा उत्कृष्ट भूत प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटत आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या सुंदर अशा विश्वाच्या कार्यकर्ता सगळेजण आपण या ठिकाणी एक व्हाल की कोटी कोटी हिंदुस्थानी का दौर उठाकर मागेंगे सौगन छत्रपती की खाते है की भगवान लहरायंगे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी माँ कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे सौगंध छत्रपति की खाते है लहराएंगे कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वजीर आजम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ याद दिला देंगे की खाते है कि देवाय आज आमच्या वरती बरीच टीका करून गेले आहे पण साहेब लोकांची खरं धन्यवाद दिले पाहिजे मी साडेआठ ते नऊच्या दरम्यान बाळजीवरून एक लग्न करून साडे दहा वाजता ज्यावेळेस गोविंद हॉटेल पाशी गेलो तेव्हा चाळीस गाव चे आप्पा चाळीस गावचे कार्यकर्त्यांना मी विचारलं तुम्ही किती वाजता निघाले आयुष्यपथचे लोक साडेआठ वाजेपासून निघाले साडेआठ वाजेपासून असे लोक त्यांच्या पालखी मध्ये नाहीये रोजगार हमी अर्धी तुनी आर्धी म्हणी आपले कार्यकर्ते कसे रोजगार हमी पुनी ने पुरी म्हणी त्याच्यामुळं मला खात्री आहे की आपण तेरा तारखेला तंदाने जिथे कमाल दिसेल बाकी कोच विचार करणे का नाही आहे आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा मधून मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि त्या मोदीजींना निवडून देण्याकरता आपल्या सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देऊ बलदंड दे शक्ती देऊ तेरा तारखेला तुम्ही कमलाचं बटन दाबो आणि समोरचा जय हिंद जय महाराष्ट्र